एका गावात महंमद पैगंबरांचा मुक्काम होता. त्यांच्यासोबत अनेक शिष्यगण सेवेसाठी येत. त्या गावात एक हकीम आला. त्याला औषधांची उत्तम जाण होती. तो महंमद साहेबांना म्हणाला, आपल्यासोबत बरेच शिष्यगण आहेत. कोणी अचानक आजारी पडलं तर मी त्यांना रोगमुक्त करेन. मला वैद्यकशास्त्राचे चांगले ज्ञान आहे. म्हणून माझी सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्यावी अशी विनंती आहे. पैगंबरांनी त्याची विनंती मान्य केली. चार पाच महिने उलटून गेले, पण एकही शिष्य कधी आजारी पडला नाही. हकीमाला काहीही काम नसल्याने तो कंटाळला. त्याने आपल्या गावी परत जाण्याचा निर्णय घेतला. परंतु जाण्यापूर्वी त्याने पैगंबरांना एक प्रश्न विचारला. आपले शिष्य कधीही आजारी पडले नाहीत, काय रहस्य आहे त्यांच्या आरोग्याचे? तुम्ही त्यांना काही मंत्र दिला आहे का? महंमद साहेब स्मितहास्य करीत म्हणाले, मंत्र वगैरे काही नाही. माझे शिष्य माझ्या आदेशाचे पालन करतात. हेच त्यांच्या आरोग्याचे रहस्य आहे. त्यावर हकीम म्हणाला, मी समजलो नाही, कृपया मला विस्ताराने सांगावे. महंमद साहेब म्हणाले, प्रत्येक शिष्याला माझा आदेश आहे की जेवणानंतरही थोडी भूक शिल्लक ठेवावी. नेहमी दोन घास कमी खावेत. पोटाचे चार भाग करावेत. दोन भाग सात्विक आहाराने भरावेत, एक भाग पाण्याने भरावा आणि एक भाग मोकळाच ठेवावा. तो ईश्वराच्या प्रकाशाने भरून जाईल. संयमित, समुचित व सात्विक आहार घेणारा सदैव निरोगी असतो. योग्य आहार, विहार, आचार व विचार हे आपल्या आरोग्याचे चार मुख्य स्तंभ आहेत. त्यावर आपल्या आरोग्याची इमारत उभी असते. सात्विक व मित आहाराबरोबरच सकारात्मक विचारही पोषक ठरतात. महंमद पैगंबरांचे आरोग्याविषयीचे विचार ऐकून हकीम म्हणाला, आजारी पडल्यानंतर औषध उपचार करण्यापेक्षा आजार होऊच नये यासाठी मार्गदर्शन करणे हीच खरी सेवा आहे, हे मला कळले.